नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live 1 हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
स्टेट बँकेमध्ये अधिकारी झालेल्या अंध जयश्रीने आपल्या पगारातून वृद्धाश्रमातील निराधार आजी आजोबांना एक महिन्याचे किराणा सामान आणि धान्य देऊन त्यांच्या जीवनात जगण्याचा प्रकाश वाटण्याचे काम आज केलं. अनाथ निराधारांसाठी असलेल्या आंदर मावळमधील कुसवली गावातील सहारा वृद्धाश्रमात ही घटना घडली. नागाथली गावाच्या जयश्री ठाकर हिला निसर्गाने जन्मताच दृष्टी दिली नाही, मात्र असामान्य बुद्धिमत्तेचे दोन दान मात्र तिच्या पदरात टाकले आहे. याच बुद्धिकौशल्याच्या जोरावर वयाच्या अवघ्या 22व्या वर्षी पहिल्याच प्रयत्नात स्टेट बँक ऑफ इंडियाच्या अधिकारी पदाच्या परीक्षेत ती उत्तीर्ण झाली. सध्या भोसरी येथील आळंदी रोडवर असलेल्या स्टेट बँकेच्या शाखेत जयश्रीची नियुक्ती झाली आहे. आपल्या गावाशेजारी असलेल्या सहारा वृद्धाश्रमात जाऊन तेथे मदत करण्याचा संकल्प तिने आपले वडील सुदाम ठाकर यांना बऱ्याच दिवसांपूर्वी बोलून दाखवला होता. त्यानुसार आज आपला पगार झाल्यानंतर एक महिन्याचे किराणा सामान आणि धान्य घेऊन जयश्रीचे येथे आगमन झाले. येथील आजी आजोबांनी औक्षण करत जयश्रीचा शाल श्रीफळ देऊन सन्मान केला. वृद्धाश्रमात काय यावं लागले हे सर्व तिने आवर्जून सर्व आजी आजोबांकडून जाणून घेतले. जयश्रीने आणलेली मदत पाहून सर्वजण भारावले. सृष्टी कशी आहे हे मी अद्याप पाहू शकले नाही, मात्र तुमच्या आवाजाच्या कंपनावरून मला तुमच्या वेदना टिपता आल्या, अशी भावना जयश्री यांनी यावेळी व्यक्त केली. यावेळी कुसवली गावाच्या सरपंच चंद्रभागा दाते, बाळासाहेब दाते, जयश्रीचे सर्व कुटुंबीय उपस्थित होते. सहारा वृद्धाश्रमाचे संचालक विजय जगताप यांनी सर्वांचे स्वागत केले. Maharashtra Live 1 साठी सचिन शिंदे, मावळ.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live 1 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.